लोकविकास न्यूज विशेष राजकीय विश्लेषण. नान्नज पंचायत समिती गणातील राजकीय समीकरणावर एक दृष्टिक्षेप. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज पंचायत समिती गण, ज्यामध्ये नान्नज, रानमसले, वांगी, नरोटेवाडी, होनसळ, राळेरास आणि सेवालाल नगर या गावांचा प्रामुख्याने समावेश होतो. हा भाग राजकीयदृष्ट्या सदैव चर्चेत राहिलेला आहे. येथे वडाळा येथील बळीराम काका साठे व माजी आमदार दिलीप माने यांच्या गटामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राजकीय संघर्ष आणि टक्कर पाहायला मिळते. मात्र यावेळी परिस्थिती एक वेगळेपणाच दिसून येतोय, कारण या गणात सर्वसाधारण पुरुष आरक्षण जाहीर झाल्यामुळे येथे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संभाजी दडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. गेल्या दहा बारा वर्षापासून त्यांनी केलेले कार्य पाहता राजकीय, सामाजिक आणि लोकसेवेच्या क्षेत्रात त्यांचे योगदान लक्षणीय राहिले आहे. केवळ पक्षनिष्ठ नव्हे तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी असलेले त्यांचे आपुलकीचे संबंध यामुळे त्यांना समाजात सहानुभूती आणि विश्वासाचे भांडवल मिळाले आहे. याविषयी याविषयी भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष व प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांनीही त्यांना उमेदवारीला हिरवा कंदील दिल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे पक्षाच्या अंतर्गत चर्चेत दडे यांच्या नावाला प्राधान्य दिले जात आहे. जर पक्षाने अधिकृतरित्या त्यांची उमेदवारी जाहीर केली तर ती कोणालाही आश्चर्यकारक ठरणार नाही, कारण जनतेच्या मनात आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासात त्यांनी आपली जागा निर्माण केली आहे. आगामी निवडणुकीत नान्नज गणात पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा फडकवण्याच्या दिशेने संभाजी दडे यांचा प्रवास निर्णायक ठरू शकतो, असे स्पष्ट संकेत राजकीय हालचालीतून मिळत आहे.
लोकविकास न्यूज विशेष रिपोर्ट. नान्नज गणातून संभाजी दडे यांच्या कार्याचा घेतलेला आढावा. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज गणात समाजकार्य, विकास आणि जनसेवा या तिन्ही गोष्टींना प्राधान्य देणारे नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष संभाजी दडे. कामाचा माणूस म्हणून ओळख असलेल्या संभाजी दडेंनी गेल्या काही वर्षात समाजहिताचे अनेक उपक्रम राबवून दाखवलेले दिसत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी फा पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून सी सी डी कामाचा यशस्वी उपक्रम, गावातील जलसंधारण आणि पाणी टंचाई निर्मूलनासाठी त्यांनी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून सी सी डी काम राबवून नान्नज परिसरातील शेत शेतीला नवसंजीवनी देण्याचे कार्य केले. तसेच कोविड काळादरम्यान लाख मोलाचं सेवा कार्य केलं. कोविड संकट काळात त्यांनी समाजासाठी आपले दार उघडे ठेवले. नान्नज कोविड हॉस्पिटलमधील लोक रुग्ण आणि नातेवाईकांना मोफत दोन वेळचे जेवण आणि नाश्ता पुरविला. याच काळात गरजूंना मोफत किराणा वाटप देखील केला. कोविड कुटुंबांना आधार देण्याचे कार्य केले. निराधार वृद्धांसाठी सणांचा आनंद, दिवाळीसारख्या मोठ्या सणामध्ये निराधार आणि वयोवृद्ध नागरिकांसाठी मोफत सणांचा बाजार भरून समाजातील वंचितांना आनंद देण्याचे महान कार्य केले. आरोग्य व शेतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबविले. त्यामध्ये आरोग्य शिबिरे, सेंद्रिय शेती शाळा, प्रशिक्षण कार्यक्रम, तसेच शेतकऱ्यांसाठी मोफत बी बियाणे, शेती अवजारे वाटप करण्याची विविध कार्ये हाती घेतली आणि ती तडीस देखील नेली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या अडीअडचणींना सामोरे जाण्याचे महान कार्य देखील संभाजी दडे यांनी केले. त्याचबरोबर शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, निराधार ज्येष्ठ नागरिकांना शासकीय अनुदान सुरू करून देणे, दिव्यांगांना सायकली आणि शासकीय सहाय्य मिळवून देणे, भजनी मंडळांना साहित्य वाटप करणे, वृक्षारोपण करणे, लोकांसाठी बाकी बस बसवली. या सर्व कामामुळे समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आणि सर्वसामान्यापर्यंत संभाजी दडे यांची चांगली ओळख निर्माण झाली. रोजगार निर्मिती आणि महिला सक्षमीकरणावर भर दिला गेला. ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार मिळावा म्हणून रोजगार मेळावे आयोजित केले. लाडक्या बहिणींना शासकीय अनुदान मिळावे यासाठी विशेष शिबिरे भरवली गेली. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून अनेक रुग्णांना उपचार देखील मिळवून दिले. आरोग्य आणि संस्कारासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले. त्यामध्ये प्रामुख्याने जागतिक योग दिनाचा विशेष उत्साह साजरा करून वेगवेगळ्या प्रशालेमध्ये आरोग्याविषयी जनजागृती निर्माण केली. अशा या कार्यतत्वावर आणि सातत्यपूर्ण जनते जनसेवेचा आधार घेत संभाजी दडे यांनी नान्नज गणाबरोबर उत्तर सोलो सोलापूर तालुक्यामध्ये उल्लेखनीय आणि चांगल्या प्रकारे समाजकार्य केले. त्यामुळे त्यांना नान्नज गणातील संभावित उमेदवार म्हणून जनतेने स्वीकारल्याचे दिसत आहे आणि सध्या ते आघाडीवर असल्याचे देखील दिसत आहेत. आज काम करणारा आणि लोकांसाठी उपलब्ध असणारा चेहरा म्हणून त्यांचे नाव ओळखले जात आहे. लोकविकास न्यूज रिपोर्टर विशाल ताटे.